कुठं आलो काही समज नाही. डायरेक्ट आवाली ना वर्षा डायरेक्ट डोके आहे लवकरच. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच मोठा व्हा अजून. स्वागत आहे विनू ब्लॉग चॅनलवर आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला व तुमच्या परिवाराला. आज चला आता पहिले आई माऊलीचं दर्शन घेऊन मग टिटवाल्याला जाऊ. चला चला, दर्शन तर झालेलं आहे, आता निघू आपण. चला, दर्शन तर झालेलं आहे, आता जाऊ डायरेक्ट टिटवाल्याला. आणि गावातली पालखी पण गेले बांधून मध्ये. चला कंटिन्यू ब्लॉग मध्ये. कुठं आलो काही समज नाही. काय शेता शेतांत आले आहो. बघू आता रस्ता समजेल तसा. दोघ जण तर दिसलं, अजून कुठं काय त्यावी कुठं? तर गाईज, आत्या मामा करून करून आपण इचरत इचरत आलो. अख्खी पोरा इथं पालखीन चालत इथं इथंच बसले. त्यांची जराशी मुलाखत घेऊ आपण. आवडी जण चालायला असली तर वाटेल तरी पालखीला आले. ह्यो मंगले या. आज चांगला दिवस आहे, वर्षाचा पहिला दिवस. पाटात दर्शन घेऊ आपण. दर्शन घ्यायला आले आपण, दरवाजा बंद केले, आरती चालू आहे म्हणून. 12ची आरती. दर्शन तर एक नंबर झाली, काय सांगू तुम्हाला, एक नंबर आहे. आरतीच भेटली, डायरेक्ट आरती भेटली आहे ना, चांगला VIP दर्शन भेटेल. चला माझ्या जोडला भेटला का नाही रे चौका ना. आणि वन साइड हिरो आपल्या रेस्टा भेटलेला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच मोठा व्हा अजून. बघायचं आता पालखीच्या पाया पडायला जाऊ आपण. पालखी पोचवलं जातो रेवला ना, आपण पालखीच्या पाया पडू, मग जेवू बिवून निघू घरी. चंद्री मिंद्री बघा कवरी पाच चालताना अख्खं पोचलं लवकरच लवकरच.
पोपट बघायला भविष्यामध्ये पोपटवाला ते भेटला, काय करू आता मी?
घरी जा आता. सगळी पोरा वाट बघता पालखी येईल, पालखीच्या मागे निघतील दर्शन घ्यायला. काला गट्टा पित का उन्हामधल्या टकून आले, थंडा पेर घेतले मग. अरे बाबा, यांचं जगच घेतले डायरेक्ट. अरे ये. याने तर अख्खा जगच घेतले. काय रे ये त्यांच्या बाबा बाबा पोरा बी लागली, पोरा उन्हातल्या टाकून आले.
गाण्या आंबो चोरीत होता काय रे गाण्या? चालता चालता आंबो चोरलं हरवलं. पोरा टाकल्यान वाटतं पक्की. बाबा बाबा पोरा जाम टाकल्यान. ऊन डोक्यान घुसले पोरांच्या. कुंदन कितवा गालास आहे? दुसरा. नुसती चिरवा चिरवी. मुलगा हरवला आहे, आम्हाला भेटलेला आहे. कुठला बाबू तू? हा टिटवाल्याचा का? तुझं घर कुठे आहे? हा असू नको ना, लरून बोल ना, मग लोकांना वाटत तू भासणे करतोय. असा असा तोंडावर बारीक कर. हा मी भासाकले बोल. तर चला गाई, पालखी आलेलं आहे. पप्पाजी कुंदन चालत आले का गाडीवाले?
गाडीवर चालत नाही आपण.
डॉकरा आला का? चला लक्ष काकांनी झेंडा घेतले. कॉपीराईट पण लागणार नाही, कारण की चालता बिलता भजन आहे, तर काय कॉपीराईट लागायचा विषय नाही. मोरया. पोराही टाकल्यान चालून आले आणि याला राख्या काय रे, राख्याला पेट भूक लागली.
मागे आहे बघ ना, त्याला घे ना पहिले.
घेतला ना यो काय तान्या मग कमी होला आता वजन. सुरत तसं काय चालतच आले, एवढा खुश आहे.
बैगन.
पाया पर ना. मला काही पालखीत आले, दर्शन घेतला आता. आता पालखी मंदिरांचा मंदिरात इथं प्रसादाचा वाटप होईल, आपण घरी निघू. चला काय पालखी निघलेले आता. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दहावी पास होऊन दे बोल.
नववी, मी दहावी, मी दहावी पास झालो पाहिजे बस.
ना काका पण चालत आले भर उन्हामध्ये. आपणच आलो का अख्खी यंग पोरं होते, गाड्या घेऊन आले. गाईस गाण्या पण चालत आले, गाण्या पण पीठ टाकले. गाण्या कसा वाटतं तुला चालत? सरबत एक काय किटल्या भरलेला तो?
मला नाही भेटला.
मग तुला कुठला पाहिजे? स्ट्रॉबेरी?
लिंबू वाली आहेत ना.
उपास नाही का तुला?
मला नाही, तुला असतील.
अरे गण्या चालत आले, उपास झाला पाहिजे तुम्ही. काय पालखी आली, दर्शन घेऊ मंदिरातल्या. बाबा बाबा आता अख्खी उन्हामधल्या सावलीन झाडाच्या खाली. अरे मयूर चालत आला का?
नाही, गाडीवाला गाडीवाला.
बरोबर आहे, चल मग. ए सूरज, सूरज.
कुंदन गुलाबजामुन मिरची ना लोणचा गोड आंबट तिखट सगळा मिक्स. कुंदन गोड तिखट आंबट सगळा मिक्स. या या ना याला पक्की गाय आहे जेवाची. तो चालला जेवाला, जेवून तो उठला पीठ जेवला वाटत, पोटावले वाटत तर करा. राखे किती वेळा भात घेतला? यो डाय खुर्ची घेऊन बसले. अरे
लोग हैं हमारे पास.
बाबा बाबा बाबा
बसायला जागा नाही तर बघ कुठे बसले. संकेत संकेत.
अरे कमी वयात प्रगती केली. जिते या जावला का जिते या? आपले सगळे भाऊ जेवण वाराला आले आले का गाड्या घेऊन आले? मग बरं आहे. चला सगळी जेवली, आता आपण पण जेवून घेऊ. ए इकडे या मिरच्या. चला गाईत बोऱ्या बिर्याला नाही मांडी. हा जाऊ ना बस का.
सुभाषजी माळी यांच्या हस्ते शुभम ओढवकर यांचा सन्मान होत आहे.
पेक पेक पेक. हो thank you.
आयोजकांच्या वतीनं आभार.
चला गाईस बाय बाय. पराल पराल फिट जावले फिट जावले. डायरेक्ट आवाली ना वरच्या डायरेक्ट डोके
आयोजकांच्या वतीनं आभार व्यक्त करत येत आहे.
बाबूच्या डोक्यात पडता पडता वाचला.
सुतार यांचं सन्मान. धन्यवाद.
गाई तर रास होऊन होता, आलो पटापट. आता मस्त झोपतात आणून. चला गाई ब्लॉग नक्की आवडेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि घंटा होता विसरू नका. चला बाय बाय.